नमस्कार मंडळी, मी आहे सावी. सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजच्या फ्रंट पार्टचं फुल स्टिचिंग आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काही टिप्स की जेणेकरून आपल्या ब्लाऊजला टोक येणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता इथे अस्तर जे आहे ते आपल्याला मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे आणि तेही पाच नंबरच्या शिलाईने, की याच्यासाठी की आपलं ब्लाऊज जे आहे ते झटपट शिवून होतं. तर पाहू शकता आपलं जे जोडून झाल्यानंतर बाहेर आलेला कापड आपल्याला कैचीने अशा प्रकारे कट करून घ्यायचा असतो. तर इथे अशा प्रकारे कट करून घेत आहे आणि त्यानंतर पाहू शकता आपले जे दोन्ही साईड पीस आहे ते अशा प्रकारे इथे आपले जोडून झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला जोडायचं आहे कटोरी ही आणि अस्तर. तर जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आपल्याला क कटोरी जी आहे ते अस्तरची अशा प्रकारे दोन्ही आहे, दोन्ही आमोर समोर दोन्ही कटोऱ्या ज्या आहे ते एकामेकासमोर ठेवायचं आहे, नाहीतर आपल्या कटोरी जी आहे ती दोन्ही क एका साईडनी जोडल्या जाऊ नये याच्यासाठी आपल्याला लक्षपूर्वक कटोरी जी आहे ती अस्तरला जोडावी लागतं. तर तीही पण कटोरी आपल्याला पाच नंबरच्या शिलाईने पूर्ण जोडून झाल्यानंतर बाहेर आलेला अस्तरचा का मेन कापड आहे तो इथे अशा प्रकारे आपल्याला का कडेने कट करून घ्यायचा असते. तर आपल्याला आता द्यायचा याला टक्स. तर टक्स देताना आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे तर ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा आणि जे कोणी नवीन शिकणारे असणार त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना पण त्यांना पण थोडासा व्हिडिओ पाहून काहीतरी शिकता येणार. तर आपल्याला आता टक्स देताना नेहमी आपण पाहू शकतो इथे टेपचा वापर करायचा. आता आपण कधी कधी काय करतो की टेपचा वापर न करता सरळ रड दोन इंचाचा आणि अडीच इंचाचा टक्स लावतो. तर पाहू शकता चुकून आपल्या हातून कधी कधी जो टक्स आहे तो तीन इंचावर आपल्याला जाऊ श जाऊ शकतो. तर आपण मोजला जर नाही ही अंदाजी लावला तर होऊ शकते कधी, त्याच्यामुळे आपल्याला नेहमी टेपचा वापर करायचा टक्स लावताना आणि ब्लाऊज शिवताना आपल्याला हा मोजून मोजून बरोबर आपल्याला प्रत्येक मापे जे आहे ते मोजून आपल्याला नंतरच शिलाया लावायच्या असतात. तर आपण घाईघाईमध्ये कधी आपल्याला असं वाटते की आपण आपण टेक्स टेपचा वापर न करता आपण टक्स लावतो तर तो कधी कधी आपल्याला अडीचच्या जागी तीनचा तीन पण उंचीला होऊ शकते. याच्यासाठी याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला टॉक टोक जो आहे तो येतो. तर पाहू शकता दोन्ही साईडचे जे आहे ते आपले टक्स दोन इंच रुंदीला आणि अडीच इंच उंचीला इथे अशा प्रकारे मी परफेक्ट लावून घेतलेले आहे. आणि त्यानंतर पहिले आपल्याला आपण करतो की साईड पीस आणि कटोरी जोडून घेतो आणि त्याच्यानंतर आपण अस्त त्याच्यानंतर आपण कटोरीला जो टक्स आहे तो लावत असतो. तसं न करता आपण पहिले कटोरीला टो जे आहे ते टक्स लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर कटोरी जी आहे ती साईड पीसला जोडायची. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये पहिले मी कटोरीला टक्स मारले आणि त्याच्यानंतर कटोरी जी आहे ती साईड पीसला जोडली आहे. तर असं केल्यामुळे आपल्या कटोरीचा जो टोक आहे तो खूप जास्त वरता येत नाही. आणि त्यानंतर पाहू शकता इथे आपण क्रॉसपट्टी जोडताना जो टक्स आहे तो इथे अशा प्रकारे आपल्याला आडव्यामध्ये त्याला फोल्ड करून नंतर त्याच्यावरून शिलाई घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे जो आपला साईड पीस जोडून झालेला आहे त्याला टोक आलेला नाही, टोक नाही आलेला. अशा प्रकारे जर आपण कटोरी जोडली कटोरीला साईड पीस तर आपला टोक जो आहे तो ब्लाऊजला नक्की येणार नाही आणि आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट जोडली जाणार आणि आपला फ्रंट पार्ट जो आहे तो अगदी परफेक्ट शिवून होणार आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे मी कटोरी आणि साईड पीस जो आहे ते जोडून घेते, त्याच्यामुळे आपल्या कटोरीला टोक येत नाही. आणि त्यानंतर इथे आपली क्रॉसपट्टी आहे ती पण आपल्याला अगदी व्यवस्थित पाव इंच शिलाई मारून जोडायची असतं. आणि त्यानंतर आता आपल्याला द्यायचं आहे हुक पट्टी आणि आय पट्टी. तर जी आय पट्टी आहे ती आपली उजव्या साईडला राहते, तर हे पण आपल्याला लक्षात ठेवावं लागते. तर कधी कधी कोणत्या कस्टमरांना आय पट्टी जी आहे ती डाव्या साईडला पाहिजे, तर कोणत्याला उजव्या साईडला, सहसा उजव्या साईडलाच लावायची असते. आणि रायपट्टीच लावताना आपल्याला पाहू शकता इथे एक इंच आपल्याला बाहेर ठेवायची असते. तर कधी कधी ही आपल्या हातून थोडी कमी घेतली तर आपल्या जेव्हा आपण कस्टमर ब्लाऊज घालतो तेव्हा त्या ब्लाऊजच्या मध्ये फट येऊ नये याच्यासाठी आपल्याला आय पट्टी बाहेर दीड इंचाची किंवा एक इंच एक इंच एक किंवा दीड इंचाची असली तरी चालेल. तर याच्यासाठी आपल्याला ही पण काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे हुक पट्टी. तर हुक पट्टी आपल्याला बाहेरच्या साईडनी लावून आतमधल्या साईडनी पलटून घ्यायची असते. तर अशा प्रकारे इथे आपलं ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं फुल स्टिचिंग इथे तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर आपण दोन्ही पार्ट शिवून घेतल्यानंतर अशा प्रकारे एकावर एक ठेवून आपल्याला दोन्ही जे भाग आहे ते समान जो गळा आहे तो आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा असते. आणि त्यानंतर जे दोन्ही शोल्डर आहे ते आपल्याला बरोबर व्यवस्थित चॉकच्या साहाय्याने मार्क करून कट करून घ्यायचं. त्याच्यामुळे आपला जो शोल्डर आहे ते जागेवर व्यवस्थित बसतं आणि आपलं जे समोरचा गळा आहे तो पण खूप समोर येत नाही. तर पाहू शकता इथे आपले दोन्ही पार्ट शिवून झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर.